Bhandara शहरातील पोलीस स्टेशन हद्दीतील एका पीडित महिलेचे नकार असून सुद्धा बळजबरीने आशिक सुखदिल खोब्रागडे हा वारंवार फोन करून तू तुझ्या नवऱ्याला सोडून दे, मी तुझ्यावर प्रेम करतो असे बोलून आणि तुझ्या मुलामुलींचे पालनपोषण करीन असे पीडित महिलेला 2019 ते 2024 पर्यंत या मागील 5 वर्षात च्या कालावधीपासून लग्नाचे आमिष दाखवून ठिकठिकाणी नेऊन शारीरिक संबंध प्रस्थापित करून अत्याचार केला. या सर्व प्रकारची माहिती पीडितेने भंडारा पोलीस स्टेशनला दिनांक 1 जून रोजी दिली, परंतु तक्रार पोलिसांकडून तक्रार घेण्यात आली नाही. दिनांक 6 जून रोजी पीडितेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा देताच 7 जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी आशिक सुखदिल खोब्रागडे याच्या भादवी कलम 376, 504, 506 गुन्हा नोंद करण्यात आला. मागील आठवड्यात एका अधिकाऱ्याने पीडितेला शरीर सुखाची मागणी केली आणि त्यानंतर आता या प्रकरणात पीडितेला उपोषणाचा इशारा द्यावा लागल्यानंतरच गुन्हा नोंद केला जातो. त्यामुळे भंडारा पोलिसांचे चालले तरी काय यावर नागरिकांत कुजबूज सुरू आहे.
भंडारा रहिवासी आहे. भंडारा इथे राहते मी. माझी ओळख एक भारत फायनान्स कर्मचारी आहे, त्याच्याशी माझी ओळख झाली. मी मीटिंगमध्ये बसायची, मला कर्जाची गरज होती, त्यामुळे त्याच्यासोबत माझी ओळख झाली आणि त्या ओळखीनिमित्त माझं बोलणं वगैरे सुरू झालं. त्याने मॅसेज वगैरे चॅटिंग करणं सुरुवात केली. त्यानंतर आमचं बोलणं सुरुवात झालं. त्यांनी मग मला प्रेमाचं प्रपोज केलं आणि त्यानंतर मग मी समजवली त्याला की नाही, माझे मुलं आहेत, माझा नवरा आहे, तरी पण तो ऐकायला तयार नव्हता की नाही, मी तुझ्याशिवाय राहू नाही शकत किंवा तुला प्रेम करते, तुला पळून घेऊन जाणार किंवा तुझ्या मुलाबाळांचं वगैरे सर्व सांभाळ करणार मी, असं वगैरे म्हणायला तो मला आश्वासन दिलं आणि मी पण त्याच्या बहकावामध्ये वाहत गेली, त्याच्या बहकावामध्ये वाहत गेली. त्यानंतर मग मलाही हळूहळू त्याच्याशी बोलूसं वाटलं, मी पण बोलायला तयार झाली. मग तो नेहमी नेहमी मला आश्वासन द्यायला लागलं की नाही, आपण भेटू, आपण लग्न करू, तुला पळून घेऊन जाणार, तुझ्या मुलाबाळाचं सर्व करणार, तुझ्या नवऱ्याला मी सांभाळून घेईन, हे सर्व मला बोलावं लागेल. तर मी म्हणजे त्यानं म्हटलं मला आणि आश्वासन देत राहिलं. त्याचनंतर मग आमचं प्रेम प्रकरण वाढत चाललं. मी पण त्याच्यावर विश्वास करत गेली. त्यानंतर मला मग भेटायला लागला, तो बोलवायला लागला ऑफिसला पण बोलवलं, बाहेर वगैरे भेटायला बोलवलं त्यांनी. मी पण जात गेली, नाही म्हणत गेली तरी पण तो जबरदस्ती करत गेला की नाही, तू आज ये मला भेटायला. मी भेटायला वगैरे जात गेली त्याच्यासोबत. नंतर मग काही याच्यामध्ये तर त्यांनी जबरदस्ती वगैरे केली, नाही म्हटलं तरी पण. तसंच मग आमचं 5 वर्ष हे प्रकरण सुरू झालं आहे, 5 वर्षापासून. त्याचनंतर मग त्यांनी मला आता धोका दिला आहे. त्यांनी धोका दिला मला आणि म्हणाला की नाही, मी आता तुझं काही नाही करणार आणि तुझा तू बघून घे, नाहीतर मी तुला म्हणजे मारायची वगैरे धमकी पण दिली. त्यांनी लग्न जोडलं आणि काय म्हणते हे, लग्न जोडल्यानंतर मला सांगितलं पण नाही आणि मला माहीत पण नाही झालं होतं. नंतर मला माहीत झालं, त्याच्यानंतर मी त्याला बोलली की तू असं असं का बरं केलं म्हणून. तर त्यांनी मग मला मारायची धमकी दिली की नाही, माझ्या लग्नात काही अडथळा वगैरे आलं तर मी तुला तुझा मर्डर करून टाकेल किंवा तुला आपल्या नवऱ्याजवळची पण नाही ठेवणार आणि माझी पण नाही राहशील, मी तुला बदनाम करून सोडेल. हे प्रकरण मला दिलं त्यांनी आणि असं असं म्हटलं, शिवागाडी पण दिलं. आणि तर त्यांनी घरच्या लोकांना कॉन्फरन्सवर घेऊन त्यांचे बाबा पण बोलले माझ्याशी आणि त्यांच्या भाऊजीने पण धमकी दिलं मला. त्यांच्या भाऊजीने पण म्हटलं की तू चांगली राहा, नाही तर तुझ्या घरी येऊन आम्ही तमाशे करू किंवा मग आम्ही पोलीस स्टेशनला जाऊ आणि तुझे कंप्लेंट करू, असे मला बोलले ते त्यांचे भाऊजी पण. आणि हाही पण बोलला. आशिष कुजीर खोब्रागडे हा भारत फायनान्समधला कर्मचारी आहे, ब्रँच मॅनेजर, तिथे काम करतो आता पण. आणि सर मग त्या निमित्त मी तक्रार द्यायला bhandara पोलीस स्टेशन येथे गेली, तर माझी तक्रार नोंद केली त्यांनी, NRC दिली मला. पण त्याच्या निमित्त त्यांनी काहीच कारवाई न करताना ते 2-4 दिवस मला टाळतच राहिले. 6 तारीखपासून टाळतच राहिले मला. त्याचनंतर मग मी उपोषणाचं त्यांना लेटर दिली, उपोषणाचं लेटर दिली. जिल्हा माहिती अधिकारी केंद्राच्या समोर मी उपोषणावर बसणार होती 11 तारीखला. 6 तारीखला मी लेटर दिली. त्यानंतर मग मला 7 तासानंतर त्यांनी कारवाई केली, गुन्हा दाखल केला मला माझ्या त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये. आणि नंतर मग त्यांनी कारवाई केली, सुरुवात केली. पण आता मला माहिती नाही आहे, ते लोक म्हणत आहेत की नाही त्यांना अटक केलं आम्ही ना, तुम्ही बेफिकर राहा. पण त्याच्याबद्दल मला काही माहिती नाही आहे आणि मला काही न्याय मिळालेला नाही आहे. त्याबद्दल मला न्याय मिळावा अशी माझी विनंती आहे.
अपराध क्रमांक 549 कलम 376 bhandara पोस्टला गुन्हा दाखल आहे. यातील आरोपीला दिनांक 8 रोजी अटक करण्यात आलेली असून सध्या आरोपी हा MCRमध्ये आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.